नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण क्रोध म्हणजे काय आणि क्रोधावर नियंत्रण कसे ठेवावे हे पाहणार आहोत. आपणास कोणत्या गोष्टीचा राग येतो? लोक, घटना, परिस्थिती. आपण वस्तूंवर रागावू शकत नाही, त्यामुळे आपला राग लोक आणि परिस्थितीवर असतो. या लोकांमध्ये आपण देखील सामील आहात. एकतर आपण स्वतःवर रागावलेले असता किंवा दुसऱ्या कोणावर तरी. कशाच्या तरी कमतरतेमुळे आपणास राग येतो. आपणास जर काही करायचे असेल आणि आपण ते करू शकत नसाल तर त्या असमर्थ असण्याच्या भावनेमुळे आपणास संताप येतो. जर आपण सक्षम आणि खंबीर असलो तर आपणास का राग येईल? आपण मुंगीवर किंवा माशीवर कधीही रागवत नाही. आपल्यापेक्षा खालच्या पातळीच्या व्यक्ती किंवा वस्तूंवर आपण कधीही रागवत नाही. आपण नेहमी आपल्यापेक्षा श्रेष्ठ किंवा बलवान व्यक्तीवर रागवतो. जेव्हा आपल्याला कोणतीही गोष्ट आपल्या क्षमतेच्या पलीकडे आहे असे दिसून येते तेव्हा आपल्याला राग येतो. जेव्हा कोणीतरी आपल्या म्हणण्याप्रमाणे वागत नाही तेव्हा आपल्याला राग येतो. आपल्याला जेव्हा वाटते की आपले शब्द आपल्यापेक्षा खूपच जास्त महत्त्वाचे आहेत तेव्हा राग निर्माण होतो. त्यामुळे जेव्हा राग येतो तेव्हा खूप त्रास होतो. राग लगेचच शांत होणे महत्त्वाचे आहे. वागणे आणि बोलणे हे उत्तमच असले पाहिजे हा आग्रह बहुतेक वेळा राग येण्याचे कारण असते. उत्तम आणि परिपूर्ण वागणे हे जवळजवळ अशक्य आहे. वागण्यात फक्त 95% परिपूर्णता शक्य आहे, पण उत्तम बोलणे, उत्तम मनस्थिती 100% शक्य आहे. आपल्याला किती वेळा राग येतो? जेवढी आपली ताकद कमी असते किंवा जितके आपण दुबळे असतो तितक्या जास्त वेळा आपणास राग येत असतो. आपण जेवढे जास्त खंबीर असू तेवढी आपली रागावण्याची प्रवृत्ती कमी असते. आपण याचा विचार करायची गरज आहे. आपला खंबीरपणा कुठे आहे? आपल्याजवळ तो का नाही आहे? दुसरा घटक आहे दृष्टिकोन. जीवन आणि सभोवतालच्या लोकांबद्दलचे सखोल ज्ञान हे देखील महत्त्वाचे आहे. तिसरे आहे हव्यास किंवा लालसा, यामुळे राग निर्माण होतो. एखादी गोष्ट मिळवण्याची लालसा किती आहे त्यामुळे प्रत्येक वेळी राग येण्यामागचे कारण एखादी तीव्र इच्छा असते. आपण हे समजायला हवे. जर राग हा आपल्या समाधानासाठी, तीव्र इच्छांसाठी असेल किंवा अहंकारासाठी असेल तर आपली प्रतिक्रिया वेगळी असते. पण जर आपला राग करुणेपोटी असेल, त्याचा उद्देश सर्व व्यवस्थित व्हावे हा असेल तर गोष्ट वेगळी आहे. असा राग येणे काही वाईट नाही. लोक वाद घालतात, भांडतात कारण त्यांना वाटते की ते बरोबर आहेत. मीच बरोबर आहे या भावनेमुळे त्यांना भांडायला ताकद मिळते. जर कोणाला वाटत असेल की ते चूक आहेत तर त्यांच्यात भांडायची हिंमत नसते. या संकुचित मीच बरोबर आहे या भावनेमुळे जगात सर्वात वाईट गोष्टी घडल्या आहेत. जगातील सर्व युद्धे यामुळेच झाली आहेत. जर आपण आपला दृष्टिकोन विशाल केला आणि सत्याकडे निष्पक्ष पाहिले तर आपल्याला वेगळेच चित्र दिसेल. मीच बरोबर ही आपल्या बुद्धीतील एक कल्पना आहे. त्याच्या पलीकडेच कोणत्याही परिणामाचे खरे कारण असते. खरे आणि मूळ कारण कोणते आहे हे पाहण्यातच शहाणपणा आहे. आता आपण पाहू संतापाचे दुष्टचक्र सोडण्याची काही तंत्र. चिडलेल्या लोकांना एका फटाक्याप्रमाणे समजा. दिवाळीत आपण फटाके पेटवतो आणि पळतो आणि दुरूनच त्याची मौज पाहतो. थोड्या वेळाने तो फटाका विझतो. चिडलेला माणूस असाच असतो. पण आपण फटाके घरात फोडत नाही आणि आपली कोणतीही मौल्यवान वस्तू त्याच्याजवळ ठेवत नाही. त्यामुळे पहा की कोणतीही महत्त्वाची गोष्ट चिडलेल्या माणसाच्या आसपास नाही. रागीट लोकांशिवाय या जगात काही मजा नाही. त्यामुळे स्वतःला वाचवून लांब राहून त्यांच्यावर लक्ष ठेवा. त्यांच्यात गुंतू नका तर आपणास मजा येईल. 2. जाणीवपूर्वक रागावर मात करा. जेव्हा आपणास आला आहे आणि आपण तो व्यक्त करत नाही तेव्हा आपणास गुदमरल्यासारखे होते. दुसऱ्या बाजूने जेव्हा आपण संताप व्यक्त करतो तेव्हा आपल्यात अपराधीपणाची भावना येते. त्यामुळे गुरुकिल्ली ही आहे की दोन्हीच्याही पलीकडे आहे. जीवनाकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहायचे. जसे सजावट, केकवर वेगवेगळ्या रंगांचे व आकारांचे आयसिंग असते, तसेच आपल्या भावनांकडे केवळ एक सजावट म्हणून पहा. सजावटीमुळे मूळ पदार्थाला खरे तर काही फरक पडत नाही. तसेच आपण आपल्या भावनांमध्ये अडकायचे नाही, अपराधी वाटून घ्यायचे नाही. हे तेव्हाच होईल जेव्हा आपण प्रत्येक गोष्ट अधिक सजगपणे करू लागतो. नवरात्रीच्या वेळी आपण सत्संग करतो आणि उपवास करतो जेणेकरून आपले मन पूर्णपणे भक्तिरसात बुडून जावे. याच पद्धतीने आपण राग आणि इतर दुर्गुणांना टाळू शकतो.
3. आपली आक्रमकता आवरण्यासाठी आपली ताकद वापरा. आक्रमकता का उद्भवते? जेव्हा आपणास वाटते की कोणीतरी आपल्यापेक्षा मोठे आहे तेव्हा आपण आक्रमक होतो, बरोबर? याचा विचार करा. जेव्हा आपल्यापेक्षा कोणी खरोखरच प्रचंड मोठे असते किंवा अतिशय नगण्य असते तेव्हा आपण आक्रमक होत नाही. पण जेव्हा आपणास वाटते की कोणी आपल्या बरोबरीचे आहे किंवा थोडे जास्त किंवा थोडे कमी आहे तेव्हा आपण आक्रमक होतो. याचे कारण असे की तुम्ही आपण आपल्या सामर्थ्याबद्दल अनभिज्ञ आहोत. जागे व्हा आणि पहा की आपण काय आहोत आणि कोणाबरोबर आक्रमक होत आहोत. आपण डास मारण्यासाठी कधी आक्रमक होत नाही. आपणास माहीत असते की तो फक्त एक डास आहे आणि त्याचे फार काही महत्त्व नाही. तसेच आपल्या सामर्थ्याबद्दल सजग व्हा. 4. थोडीशी उणीव असणे मनासाठी चांगले असते. परिपूर्ण असण्याची प्रचंड अपेक्षा मनात राग आणि हिंसा निर्माण करते. दोष आणि उणिवा स्वीकारणे खूप अवघड जाते. कधीकधी आपल्या ठरवल्याप्रमाणे होत नाही ही परिस्थितीसुद्धा प्रत्येकाला हाताळता आली पाहिजे. दोषांसाठीही थोडी जागा ठेवणे गरजेचे आहे. त्याने सहनशक्ती वाढते. जेव्हा सहनशक्ती जास्त असते तेव्हा राग कमी येतो आणि जेव्हा राग कमी होऊ लागतो तेव्हा हिंसक वृत्ती राहत नाही. 5. प्रेमाला ज्ञानाचे कवच घाला. आपण ज्याच्यावर प्रेम करता जेव्हा आपल्या अपेक्षेप्रमाणे वागत नाही तेव्हा आपण व्यथित होता. रस्त्यावर चालणाऱ्या कोणत्याही व्यक्तीमुळे आपण दुःखी होत नाही. पण ज्या व्यक्तीवर आपले प्रेम आहे किंवा ज्याला आपण आपले जवळचे मानतो तो आपल्याकडे पाहून हसला देखील नाही किंवा आपल्याशी नीट बोलला पण नाही तर आपणास फार दुःख होते. लोकांचे मन जेव्हा दुखावते तेव्हा ते स्वतःला अलिप्त करून घेतात, निष्ठुर होतात आणि क्रूरपणाने वागतात. प्रेम ही अतिशय तरल आणि नाजूक भावना आहे. ती सहजपणे दुखावते आणि लगेच तिचे तिरस्कार, राग, नाराजी, कडवटपणा किंवा मत्सर या भावनांमध्ये परिवर्तन होते. आपल्या समाजात ही नाजूक भावना विकृत होण्यापासून कशी वाचवायची तर ती ज्ञानाने. ते प्रेमाचे रक्षण करण्यासाठी एक कवच आहे. ज्ञानाने प्रेमाची शुद्धता टिकून राहते. जेव्हा राग योग्य आणि गरजेचा असतो.
कधी कधी राग आला आहे असे दाखवणे गरजेचे असते. रागाला एक हत्यार म्हणून फक्त दाखवण्यापुरते वापरले गेले पाहिजे. म्हणजे आपण रागावलो आहे पण आतून आपण शांत आणि स्थिर आहोत. अशा प्रकारे राग जेव्हा दाखवला जातो तेव्हा आपला रक्तदाब वाढत नाही, आपण थरथरत नाही आणि तप्त होत नाही. एक आई आपल्या मुलाला सतत कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टीवरून रागवत असते. त्याच वेळी ती आपल्या पतीकडे पाहून हसत असते. ती रागवत पण असते आणि मिश्किलपणाने हसतही असते. हा राग तिच्या डोक्यात जात नाही आणि तिच्या झोपेतही अडथळा येऊ देत नाही. म्हणजे फक्त दाखवण्यापुरते रागवणे हे ठीक आहे. दुसऱ्याच्या भल्यासाठी रागवणे ठीक आहे, पण स्वतःच्या स्वार्थी उद्देशांसाठी रागवणे योग्य नाही. त्याने फक्त आपल्यालाच त्रास होतो. दुसरी व्यक्ती आपला अपमान करत आहे म्हणून जर आपण रागवत असाल तर त्याने फक्त आपल्याला त्रास होईल, दुसऱ्या कोणालाही नाही. जर आपण दुसऱ्या व्यक्तीला त्रास होण्यापासून वाचवण्यासाठी रागवत असाल तर ते खरे हितकारक आहे. मी, मला आणि माझे यांच्यामुळे जो राग उत्पन्न होतो त्याने फक्त वेदना आणि नैराश्य येते. जेव्हा आपल्या लक्षात येते की एखादी व्यक्ती मूर्खपणा करते आहे आणि त्याला योग्य दिशा देण्यासाठी जेव्हा आपण रागवतो, असा राग हा खरेतर हितकारक आहे. हिंदू पुराणांमध्ये श्री विष्णू आणि त्यांचे रागाबरोबरचे युद्ध याबद्दल एक कथा आहे. श्री विष्णूंच्या कानातील मळीपासून उत्पन्न झालेले मधु आणि कैटभ नामक दोन राक्षस त्यांना त्रास देत होते. मधु म्हणजे राग आणि कैटभ म्हणजे द्वेष. श्री विष्णूंनी हजारो वर्षे युद्ध केले, पण ते त्यांना जिंकू शकले नाहीत. म्हणून त्यांनी दैवी शक्तीला आवाहन केले. जेव्हा दैवी शक्ती जागृत होते तेव्हा राग आणि द्वेष मावळतात. पाण्याच्या मदतीने देवीने मधु आणि कैटभ यांचा नाश केला. इथे पाणी म्हणजे प्रेम. म्हणजे प्रेमाच्या मदतीने आपल्या चेतनेवरील राग आणि द्वेषाचा नाश होतो. जेव्हा आपल्या अंतःकरणात शाश्वत प्रेम असते तेव्हा रागही नसतो आणि द्वेषही नसतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.